आकाशवाणी महाराष्ट्र राज्यात दररोज आढळणाऱ्या कोरोना बाधितांची संख्या सप्टेंबरच्या तुलनेत नोव्हेंबरमध्ये पंच्याहत्तर टक्क्यांनी घटली कोरोनावरील लस निर्मितीच्या प्रक्रियेला वेग कोविशिल्ड लसीच्या तिसऱ्या टप्प्यातली चाचण्यांची नोंदणी पूर्ण कोरोना संकटाचा संघटितपणे मुकाबला केल्यानं भारतीयांचा राष्ट्रीय आत्मविश्वास वाढला सरसंघचालकांचं प्रतिपादन आणि कोरोनाची बाधा झाल्यामुळे उपचार घेत असलेल्या रत्नागिरीतल्या रुग्णांनी शासकीय रुग्णालयांमध्ये राहूनही दिवाळीचा आनंद लुटला आता सविस्तर बातम्या दिल्ली आणि आसपासच्या हरियाणा हिमाचल प्रदेशसारख्या राज्यांमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव पुन्हा वाढू लागल्यानं ऑक्टोबर महिन्यात देशभरात दररोज आढळणाऱ्या कोरोना बाधितांच्या संख्येत सातत्यानं होणारी घट नोव्हेंबर सुरू झाल्यापासून एका पातळीवर स्थिरावल्यासारखी दिसते आहे राज्यात मात्र ही घट कायम असून सध्या नवबाधितांची दैनंदिन संख्या चार ते पाच हजाराच्या आसपास असते नवबाधितांचं राज्यातलं हे प्रमाण याआधी जून महिन्यात होतं जूनपासून सातत्यानं वाढत गेलं सप्टेंबर महिन्यात सतरा तारखेला राज्यात एका दिवसातले सर्वाधिक तेवीस हजार नऊशे ब्याण्णव कोरोना बाधित होते त्यानंतर त्यात सातत्यानं घट होत गेली काल राज्यात चार हजार दोनशे सदतीस नव्या रुग्णांची नोंद झाली आहे त्यामुळे आतापर्यंतच्या बाधितांची संख्या चार लाख चव्वेचाळीस हजार सतरा लाख चव्वेचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णववर पोहोचली काल दोन हजार सातशे सात रुग्ण बरे झाले आतापर्यंत सोळा लाख बारा हजार तीनशे चौदा रुग्ण बरे झालेत रुग्ण बरे होण्याचं हे प्रमाण आता ब्याण्णव पूर्णांक एकचाळीस शतांश टक्के आहे सध्या राज्यात पंच्याऐंशी हजार पाचशे तीन रुग्णांवर उपचार सुरु आहेत काल एकशे पाच रुग्णांच्या मृत्यूची नोंद झाल्यानं आतापर्यंतच्या कोरोना बळींची संख्या आता पंचेचाळीस हजार नऊशे चौदा झाली असून राज्यातल्या कोविड एकोणीसचा मृत्यूदर दोन पूर्णांक त्रेसष्ट शतांश टक्के आहे कोविशिल्ड लसीच्या तिसऱ्या टप्प्यातली चाचण्यांची नोंदणी पूर्ण झाल्याची माहिती सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियाकडून देण्यात आली आहे त्यामुळे लस निर्मितीच्या प्रक्रियेला आल्याचं चित्र आहे सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडियातर्फे काल प्रसिद्धी पत्रकाद्वारे याबाबतची माहिती देण्यात आली सिरम आणि भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेतर्फे देशातल्या पंधरा केंद्रांवर कोविशिल्ड लसीच्या चाचण्या करण्यात येत आहेत या डोस ज्या स्वयंसेवकांना देण्यात आले आहेत त्यांच्यामध्ये कोणतेही गंभीर दुष्परिणाम दिसले नसल्यामुळे या चाचण्यांबाबत समाधानी असल्याची भावनाही सिरम आणि कडून व्यक्त करण्यात येत आहे कोरोनाच्या वैश्विक संकटानं मानवजातीची मोठी हानी केली पण वाईटातूनही चांगलं घडतं असं म्हणतात या वैश्विक संकटानं आपल्या समाजाचा राष्ट्रीय आत्मविश्वास वाढवला हो आहे असं प्रतिपादन सरसंघचालक मोहनजी भागवत यांनी शुक्रवारी पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या एका ऑनलाईन कार्यक्रमात केलं पुणे प्लॅटफॉर्म फॉर कोविड नाईन्टीन रिस्पॉन्स या पुण्यातल्या खासगी सार्वजनिक क्षेत्रातल्या दोनशेहून अधिक संस्थांनी एकत्र येऊन उभारलेल्या चळवळीनं कोविड काळात केलेल्या कार्याच्या कॅटलायझिंग कोलॅब्रेशन या अहवालाचं प्रकाशन भागवत यांच्या हस्ते झालं यावेळी बोलताना सरसंघचालक पुढे म्हणाले की समाजासाठी समाजानंच काम करायला हवं स्वातंत्र्याच्या लढ्यानंतर युद्धजन्य स्थिती वगळता समाजातील सर्व लोक पुढे येऊन संकटाचा सामना करत आहेत असं प्रथमच घडतं आहे देशभरात ज्याप्रमाणे संपूर्ण समाज समाजाच्या मदतीसाठी पुढे आला असं चित्र या कोरोना आपदेच्या काळात जगात कुठेही दिसलं नाही वसुधैव कुटुंबकम हा संस्कार जपणारा आपला समाज आहे ही गोष्ट या आपदेच्या निमित्तानं जगाला आता कळली आहे असं म्हणाले हीच भावना आपण यापुढेही राखूया त्यातूनच समाजाची प्रगती होईल असं आवाहन भागवत यांनी केलं कोरोनानंतर रोजगार कौशल्य प्रशिक्षण शिक्षण समुपदेशन ही आपल्यासमोर असलेली आव्हाने आहेत आगामी काळात त्यावर प्राधान्यानं काम करणं आवश्यक का आहे असं ते म्हणाले या ऑनलाईन कार्यक्रमात डॉक्टर अभय फिरोदिया मराठा चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सुधीर मेहता माजी अध्यक्ष प्रदीप भार्गव दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे डॉक्टर धनंजय केळकर भारतीय जैन संघटनेचे शांतीलाल मुथा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समितीचे अध्यक्ष तुकाराम नाईक दलित चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष मिलिंद कांबळे अभिनेते गिरीश कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते हे पुणे कोरोना आपदेची चाहूल लागताच मार्च महिन्यापासूनच पुणे महानगरातील उद्योजक डॉक्टर्स वैज्ञानिक शिक्षण तज्ञ व्यापारी औद्योगिक संघटना अशा विविध क्षेत्रातील अनेक व्यक्ती आणि संस्थांनी एकत्र येऊन पीपीसीआर अर्थात पुणे प्लॅटफॉर्म फॉर कोविड नाईन्टीन रिस्पॉन्स हा कार्यगट स्थापन केला ज्यामध्ये दोनशेहून अधिक खासगी रुग्णालयांचाही समावेश होता विविध मदतकार्यांच्या नियोजनांसाठी दहा कार्यगटांची स्थापना करण्यात आली या सर्वांच्या प्रयत्नांमधून पुणे महानगरातील कोरोना मदतकार्यासाठी पन्नास कोटी रुपयांहून अधिकचा मदत निधी उभा राहिला पीपीसीआरच्या माध्यमातून समाजानं समाजासाठी विविध मदतकार्यांच्या रुपानं प्रशासनाला मोठं सहकार्य केलं या योगदानाचा सविस्तर अहवाल कॅटिलायझिंग कोलॅबरेशनच्या माध्यमातून मांडण्यात आला आहे त्याचा धावता आढावा घेणारा हा वृत्तांत कोरोनाची साथ सुरू होताच टाळेबंदी जाहीर झाली तेव्हा हातावर पोट असलेल्या लोकांना मदतीची तातडीची गरज होती पीपीसीआरनं प्रथम त्यांना मदतीचा हात देऊ केला गरीब बेघर आणि रोजंदारी करणाऱ्या कामगारांना सतरा हजार आठशे पस्तीस रेशन किट एक लाख चौपन्न हजार शेहेचाळीस भोजन पाकिटांचं वाटप केलं बारा लाख पंचेचाळीस हजार आठशे सदतीस गरजूंना जीऊ घातलं साथ पसरत गेली तशी गरज भासली अधिकाधिक चाचण्यांची आणि विलगीकरणाच्या सोयींची पीपीसीआर मार्फत एक लाख दोन हजार चारशे पन्नास पेक्षा जास्त नागरिकांची कोरोना तपासणी करण्यात आली यासाठी दोनशे सव्वीस आरोग्य तपासणी शिबिरांचं आयोजन करण्यात आलं रुग्णांची संख्या वाढत गेली तशा रुग्णालयातल्या सोयी सुविधा अपुऱ्या पडायला लागल्या पीपीसीआरनं पुण्यात तीनशे पन्नास बेडचं कोविड केअर सेंटर तयार करण्यात संपूर्ण मदत केली रुग्णालयांना तीन लाख अकरा हजार पन्नास मास्क एक्कावन्न हजार तीनशे पन्नास फेसशिल्ड एकोणपन्नास हजार तीनशे पंच्याहत्तर पीपीई किट्स त्रेचाळीस हजार तीनशे दहा जंतुनाशकांच्या बाटल्या आणि सहा लाख क्लोरोक्विनच्या गोळ्यांचं वितरण केलं दोन हजार आठशे ऑक्सिमीटर उपलब्ध करून दिले दोनशे पन्नास व्हेंटिलेटर पुरवले अकरा हजार सहाशे एकोणसाठ पिशव्या रक्त एकत्र करायला मदत केली नव्यानंच उद्भवलेल्या या आरोग्यविषयक आपत्तीमुळे वैद्यकीय क्षेत्रातल्या व्यक्तींनाही प्रशिक्षणाची गरज होती पीपीसीआरनं आरोग्य सेवा आणि व्यावसायिकांसाठी ई प्रशिक्षण सुविधा सुरू केली रुग्णांसाठी बेडची गरज होती त्यांची धावपळ थांबवण्यासाठी त्यांना कुठे किती बेड उपलब्ध आहेत ते सहज कळावं म्हणून रिअल टाईम डॅशबोर्ड आणि संबंधातल्या पूर्वानुमानासाठीचं सॉफ्टवेअर विकसित केलं टेलिमेडिसिन हेल्पलाईन सुरू केली गरजू रुग्णांना आर्थिक मदतीचा हातही दिला हे सगळं कसं केलं ते सांगणारा कॅटलायझिंग कोलॅबोरेशन हा अहवाल आता प्रसिद्ध झाला आहे आमच्या ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे या फेसबुक पेजवर तो उपलब्ध करून दिला आहे कदाचित उपयोगी पडेल तुम्हालाही भविष्यातल्या संकटांचा सामना करण्यासाठी आतापासूनच सज्ज व्हायला आपल्या भागातही असं काही कार्य आकार घेत असेल तर आम्हाला जरूर कळवा आम्ही तेही पोहोचू महाराष्ट्रभर नितीन केळकर आकाशवाणी बातम्यांसाठी पुणे कोरोनाची बाधा झाल्यामुळे उपचार घेत असलेल्या रुग्णांना काल रत्नागिरीतल्या शासकीय रुग्णालयांमध्ये राहूनही दिवाळीचा आनंद लुटता आला जिल्हा रुग्णालयाच्या प्रशासनानं त्यासाठी खास व्यवस्था केली होती रत्नागिरी जिल्ह्यात आतापर्यंत आठ हजार पाचशे ब्याऐंशी रुग्ण आढळले त्यापैकी आठ हजार एकशे सात म्हणजे चौऱ्याण्णव पूर्णांक सेहेचाळीस टक्के रुग्णांनी कोरोनावर यशस्वी मात केली सध्या जिल्ह्यात शहाऐंशी रुग्ण असून त्यातले गृह विलगीकरणात असलखि सव्वीस जण वगळता अकरा कोविड सेंटरमध्ये साठ रुग्ण उपचार घेत आहेत ते रुग्णालयात असल्यानं त्यांना दिवाळीचा आनंद लुटता येण्याची शक्यता नव्हती या रुग्णांना कोरोनाची लागण झाली असली तरी ते गंभीर नाहीत त्यामुळे पुरेशी काळजी घेऊन तसंच त्यांचे औषधोपचार वेळेवर सुरू ठेवूनही त्यांना सणाचा आनंद देता येऊ शकतो असा विचार करून रत्नागिरीच्या जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संघमित्रा फुले यांनी कोविड सेंटर असलेलं रत्नागिरीचं महिला रुग्णालय आणि जिल्ह्यातल्या कोविड सेंटरमध्ये दिवाळी साजरी करायचं ठरवलं सा श्वसनाला त्रास होणाऱ्या फटाक्यांची आतषबाजी वगळता दरवाजासमोर विविध रंगांची आकर्षक रांगोळी पणत्या रोषणाईसाठी आकाशकंदील असं आल्हाद दायक आणि मंगलमय वातावरण रुग्णालयांमध्ये तयार करण्यात आलं रुग्णांना सकाळीच फराळही देण्यात आला आरोग्य यंत्रणेनं दाखवलेल्या या अगत्यामुळे कोरोनाचे रुग्ण भारावून गेले शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या राज्यात दररोज आढळणाऱ्या कोरोनाबाधितांची संख्या सप्टेंबरच्या तुलनेत नोव्हेंबरमध्ये पंचाहत्तर टक्क्यांनी घटली कोरोनावरील लस निर्मितीच्या प्रक्रियेला वेग कोविशिल्ड लसीच्या तिसऱ्या टप्प्यातली चाचण्यांची नोंदणी पूर्ण कोरोना संकटाचा संघटितपणे मुकाबला केल्यानं भारतीयांचा राष्ट्रीय आत्मविश्वास वाढला सरसंघचालकांचं प्रतिपादन आणि कोरोनाची बाधा झाल्यामुळे उपचार घेत असलेल्या रत्नागिरीतल्या रुग्णांनी शासकीय रुग्णालयांमध्ये राहूनही दिवाळीचा आनंद लुटला याबरोबरच आकाशवाणी पुणे केंद्रावरचं कोरोना महाराष्ट्र हे विशेष बातमीपत्र संपलं पण कोरोनाविरुद्धचा लढा मात्र संपलेला नाही म्हणून मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा आकाशवाणी नमस्कार We'll be right back.